नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बांधकाम कामगारांना 60 वर्षानंतर पेन्शन देण्याचा प्रस्ताव शासनास सादर होणार, हरी चव्हाण यांचं वक्तव्य. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता बांधकाम कामगारांना 60 वर्षानंतर पेन्शन देण्याचा जो प्रस्ताव आहे तो शासनास कशा पद्धतीने सादर होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, बांधकाम कामगारांना 60 वर्षानंतर पेन्शन देण्याचा प्रस्ताव शासनास सादर होणार, हरी चव्हाण. पहा संपूर्ण अपडेट काय आहे. भारतीय मजदूर संघ पदाधिकारी व मंडळ सचिव बैठकीत निर्णय. नोंदीत बांधकाम कामगारांना अनेक कल्याणकारी योजना लागू आहेत, परंतु त्यांना सामाजिक सुरक्षितता देण्याच्या दृष्टीने 60 वर्षानंतर दर महिना रुपये 3000 पेन्शन देण्यात यावी अशी मागणी भारतीय मजदूर संघाच्या पदाधिकाऱ्यांनी केली असता बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे सचिव माननीय श्री विवेक कुंभार यांनी पेन्शन देण्याबाबतचा सकारात्मक प्रस्ताव शासनास सादर करण्यात येईल असा महत्त्वपूर्ण निर्णय बैठकीत घेण्यात आल्याची माहिती बांधकाम कामगार महासंघ प्रदेश अध्यक्ष श्री हरी चव्हाण यांनी दिली. बघा, महाराष्ट्र भारतातील नोंदीत बांधकाम कामगाराच्या प्रलंबित प्रश्नाबाबत दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे सचिव श्री विवेक कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय मजदूर संघाशी संलग्न असलेल्या बांधकाम कामगार महासंघाच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक पार पडली. या बैठकीस भारतीय मजदूर संघाचे प्रदेश अध्यक्ष ॲड श्री अनिल ढुमणे, असंघटित क्षेत्र सहप्रभारी श्री श्री श्रीपाद कुटासकर, बांधकाम कामगार महासंघ प्रदेश अध्यक्ष श्री हरी चव्हाण, सिंधुदुर्ग जिल्हा उपाध्यक्ष श्री राजेंद्र आरेकर, हिंगोली जिल्हा अध्यक्ष गणेश पांचाळ, सचिव मारुती बनसोडे हे उपस्थिती होते. बांधकाम कामगारांना आर्थिक स्वरूपाचे या ठिकाणी लाभ मिळत असताना त्यांच्या सामाजिक सुरक्षिततेच्या दृष्टीने जीवनमान उंचावण्यासाठी 60 वर्षानंतर पेन्शन मिळणे आवश्यक आहे. याबाबत मंडळ स्तरावर निर्णय घेऊन कामगारांना स्थायी आधार देण्याची मागणी केली असता मंडळ सचिव श्री विवेक कुंभार यांनी याबाबतचा तातडीने प्रस्ताव शासनास सादर करण्यात येईल असेही सांगितलेलं आहे. या बैठकीत ग्रामसेवक 90 दिवस कामाचे प्रमाणपत्र देत नसल्याचा मुद्दा उपस्थित केला असता याबाबत मंत्री महोदय पातळीवर चर्चा झाली असून ग्रामीण पातळीवर ग्रामपंचायत मार्फत चावडी वाचन करून प्रमाणपत्र देण्याबाबतचा मसुदा तयार करून शासनास सादर करण्यात आल्याचे सांगण्यात आले. आणि त्याचबरोबर मंडळाच्या नावाचा गैरवापर करून एजंटांनी जी आपली दुकाने थाटली आहेत त्यांची चौकशी करून गुन्हे दाखल या ठिकाणी करण्याच्या सूचना देण्यात आल्याचे सचिव या ठिकाणी आल्याचे सचिव यांनी सांगितले. सन 2019-20चे ऑफलाईन लाभ अर्जामधील मृत्यू क्लेम मंजूर करण्याची कार्यवाही चालू असल्याची माहिती बैठकीत देण्यात आली व अन्य लाभ अर्ज मंजूर करण्याच्या दृष्टीने शासनाकडे पाठविण्याचा निर्णय घेण्यात आला. ज्या बांधकाम कामगारांना कोरोना महामारीतील आर्थिक मदत रुपये 6,500 व प्रशिक्षण भत्ता रुपये 4,200 हे अद्याप मिळालेले नाही, अशा कामगारांची जिल्हा स्तरावरून माहिती घेऊन कार्यवाही करण्याचा निर्णय झाला. बघा, बांधकाम कामगारांची व त्यांच्या कुटुंबियांची आरोग्य तपासणीच्या नावाखाली ठेकेदार कंपनी मंडळाची फसवणूक करीत आहे आणि त्याबाबत सखोल चौकशी करून कारवाई करण्यात येणार आहे. याबाबत संबंधित आरोग्य तपासणी ठेकेदार कंपनीवर योग्य ती कारवाई न झाल्यास संघटनेमार्फत न्यायालयीन लढा लढणार असल्याचे सांगण्यात आले. वस्तुरूपी लाभांमध्ये एजंटाकडून कामगारांची होत असलेली आर्थिक पिळवणूक लक्षात घेऊन सदर लाभ हे ऑनलाईन पद्धतीने अर्जाद्वारे तारीख देण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच ऑनलाईन केलेले लाभ अर्ज हे जे प्रलंबित आहेत त्यांना तातडीने मंजुरी देण्याबाबत कार्यवाही करण्यात येईल असे सांगितले. बघा, बांधकाम कामगारांना घरकुल योजनेचा या योजनेखाली अर्ज करण्याची पद्धतीही सोपी करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती श्री हरी चव्हाण या ठिकाणी दिली. महाराष्ट्र हे भरातील बांधकाम कामगारांनी भारतीय मजदूर संघाशी संलग्न असलेल्या बांधकाम कामगार महासंघाच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांशी संपर्क करून न्याय मिळवून घेण्याचे आवाहन श्री चव्हाण यांनी केले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी भारतीय मजदूर संघ पदाधिकारी व मंडळ सचिव बैठकीत निर्णय, एकूणच या ठिकाणी बांधकाम कामगारांना 60 वर्षानंतर पेन्शन देण्याचा प्रस्ताव शासनास सादर होणार, हरी चव्हाण यांचं वक्तव्य. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.